रोक ठोक वार्तांकन बातमी बोलो रे बोलो जय भीम बोलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती सप्ताहाची सांगता सोलापुरात रविवारी भव्य दिव्या आणि हायटेक अशा मिरवणुकीनं करण्यात आली आंबेडकरी विचारांचा जागर करत शानदार मनोहारी मिरवणूक पाहून लक्ष लक्ष डोळ्यांचे पारणे फिटले विविध मंडळांनी ऐतिहासिक देखाव्यातून आंबेडकरांच्या क्रांतिकारी कार्याचं दर्शन घडलं रखरत्या लाखो अबालवृद्ध सैनिकांचा आनंद व उत्साह ओसंडून वाहत होता सुमारे शंभर मंडळांनी सहभाग नोंदवला चौदा एप्रिल पासून प्रारंभ झालेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती सप्ताहाची रविवार मिरवणुकीने सांगता करण्यात आली तथागत गौतम बुद्ध आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची दिमागदार आणि विराट मिरवणूक जयंती उत्सव मंडळांनी काढली यंदा प्रथमच सकाळी बारा वाजल्यापासून सर्व मंडळांनी मिरवणुकीस सुरुवात केल्याचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य तसेच चळवळीचा इतिहास देखावेच्या माध्यमातून उलगडण्यात आला जगभरातून समाज बांधव सोलापुरात मिरवणुकीला आले होते मिरवणुकीत बहुजन समाज बांधवांचा उत्साह ओसंडून वाहत होता लाखो तरुण आणि अबालवृद्ध या मिरवणुकीत डॉल्बीच्या निनादात थिरकताना दिसून आले डोळ्याचे पारणे फिटावे असे मनोहर दृश्य या मिरवणुकीकडे पाहिल्यानंतर दिसून आले. बहुतांश मंडळांनी डॉल्बीसह भव्य अशा मिरवणुका काढल्या. या डॉल्बीवर डॉक्टर आंबेडकर यांच्या जीवनकार्यासह विविध प्रकारची गाणी वाजवण्यात आली. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यू चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.